नुकतीच काल गुरुपौर्णिमा झाली विशाल भैया, तुम्हाला तुमच्या गुरूंना भेटून कसं वाटलं?
गुरूंना भेटून, अरे गुरूंना भेटून काय नाही वाटलं ते विचार. गुरूंना भेटून परमानंदाची प्राप्ती झाली. खरं तर गुरुच्या मांडीवर डोकं ठेवून पहिलं रडावंसं वाटलं. का रडावंसं वाटलं की या संसार बंधनातून तुम्हाला एवढा वेळ मी फक्त गुरुपौर्णिमेलाच दिला, तुम्हाला वेळ देता नाही आला. खरं तर गुरुरायांना वेळ देता नाही आला. गुरूंना वेळ देण्या इतकं आपण आपली पात्रता नाही तेवढी. गुरूंनी जेवढं आपल्यासाठी केलं ते तर आपल्यासाठी कमीच आहे, पण थोडं एक गुरुपौर्णिमेचा दिवस म्हणजे गुरुसाठी समर्पण केलेला दिवस असतो. पण तरी पण त्या दिवशी पण आपल्याला काम सुटत नाही आणि जे संसार रूपात काम आलेले असते ते आपल्याला पार पाडावेच लागतात. तरी पण मला गुरुला भेटून असं वाटलं की जन्माचं सार्थक झाल्यासारखं वाटलं. बाकी गुरूंची भेट तर अनमोलच असते, ते शब्दात वर्णन नाही करू शकत. जिथं शब्द अपुरे पडते तिथूनचं गुरुतत्व, गुरूंचं तत्व चालू होतं. ही तर गुरूंची पहिचान आहे. आणि गुरूंना भेटून कसं वाटलं हे शब्दात नाही सांगू शकत मी, म्हणून एवढंच बोलतो. आदेश.